काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळेत वही वाटप कार्यक्रम संपन्न. भोकरदन तालुक्यातील दानापूर येथील केंद्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी व उर्दू माध्यम या दोन्ही शाळेत जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले आहे. राजाभाऊ मित्रमंडळ यांच्या वतीने हा उपक्रम हाती घेण्यात आला असून भोकरदन तालुक्यातील सर्व शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला असून विद्यार्थ्यातून आनंद व्यक्त केला जात आहे. असा उपक्रम प्रथमच दानापूर केंद्रांतर्गत राबविण्यात येत असल्याने शालेय समितीच्या वतीने देखील राजाभाऊ मित्रमंडळाचे आभार व्यक्त करण्यात येत आहे. वह्या वाटप कार्यक्रमाला युवक जिल्हाध्यक्ष राहुल भैया देशमुख तसेच जुनेद चौधरी, राहुल शिंदे, सरपंच पुष्पा दळवी, गणेश देशमुख, उमेश देशमुख, अझीम शेख, साजिद चौधरी, शेख फहीम, शालेय समितीचे अध्यक्ष शेख जफर, शेख रईस तसेच सर्व सदस्य, शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.